तुमचं नाव?
अभय संजय जाधव.
कुठं राहता?
विक्रम बापूवाड.
अं, काय झालं आज?
मतदानाला गेलतो तर ते आपण गेलतो अंदर पाठवलं, मतदान बिदान सगळं दाखवलं. ते म्हणे हे
कोणतं मतदान केंद्र? नाव काय?
हे कन्या शाळा शाळेपत्र अंदर चौदा.
हं, हां.
ते गेलतो अंदर गेलतो तर त्यांना मतदान कार्ड सगळं दाखवलं. तर मी आधीच कोणतरी केलेलं आहे, आपण काही केलोच नाही. गेलो त्यांना दाखवलं, हे बोटं बिटं आपण काही केलंच नाही, पहिलेच कोण दाखवलं.
म्हणजे तुम्ही लाय लाईनमध्ये उभे राहिले?
लाईन मध्ये राहिलो, एक घंटा राहिलो उभा.
हां, नंतर त्या
तर आपल्या आधीच कोणातरी केलं आणि ते म्हणते नाही केलं म्हणते.
अधिकाऱ्याजवळ गेले?
हो.
काय म्हटले अधिकारी?
ते म्हणे केलं म्हणे, आपण केलंच नाही.
म्हणजे तुमच्या नावावर दुसऱ्यानेच केलं का?
हे बोट आहे. हा, दुसऱ्याने केलं.
असं त्यांचं म्हणणं आहे.
हा.
मग तुम्ही मतदान केलं का?
केलंच नाही ना.
दाखवा.
हे बोट.
मग आता तुम्हाला मतदान करू देणार की नाही, हे काही बोलले का तिथं तुम्ही?
बोललं नाही जमत म्हणे, आता तुमचं केलेलं आहे म्हणे. तर आपण केलंच नाही, तिथे गेलतो केलंच नाही.
मागच्या वर्षी केलं होतं का?
मागच्या वर्षी केलं ना.
अच्छा.